जालनामध्ये आज बंजारा समाजाकडून आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी भव्य असा महामोर्चा काढण्यात आला. अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीच्या वतीने काढण्यात आलेल्या या महामोर्चामध्ये हजारो समाज बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला असून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिलेल्या या मोर्चाद्वारे हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गात करण्यात यावा अशी ठाम मागणी करण्यात आली. सध्या बंजारा समाज एन टी प्रवर्गात मोडतो. मात्र समाजाचे म्हणणे आहे की हैदराबाद गॅझेटनुसार त्यांचा इतिहास आणि परंपरेनुसार ते एस टी प्रवर्गासाठी देखील पात्र आहेत. नुकताच मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्याचा शासन निर्णय घेण्यात आला असून त्याच धर्तीवर बंजारा समाजालाही न्याय मिळावा आणि एस टी प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ व्हावा अशी भूमिका या मोर्चात स्पष्ट करण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा समाजाची मागणी मान्य केली होती. त्या पार्श्वभूमीवर बंजारा समाजानेही आरक्षणासाठी आक्रमक पवित्रा घेतलाय. नुकत्याच मुंबईत झालेल्या बंजारा समाजाच्या उच्चस्तरीय बैठकीनंतर आता राज्यभरात आंदोलन सुरू झाली. जालन्यातील हा महामोर्चा त्याचाच एक भाग असून यामुळे राज्य सरकारवर लवकरात लवकर निर्णय घेण्यासाठी दबाव वाढला आहे. तर अशा ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा News Dotz.